आणखी एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे पहिलीपासून हिंदी सक्ती नको, पाचवीपासून पुढे हिंदी शिकवली जावी अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली आहे. त्यामुळे अजित पवारांची भूमिका ही सरकारच्या निर्णयाच्या विरोधात असल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर आता सरकारनं सुद्धा या सगळ्या प्रकरणात शिक्षण तज्ज्ञ असतील, विरोध करणारे राजकीय पक्ष असतील, या सगळ्यांची भूमिका जाणून घेऊन सगळ्यांच्या सर्व सहमतीनं हा निर्णय राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यासाठी आठ दिवसांचा वेळ शिक्षण विभागाला दिलेला आहे. मात्र आता अजित पवारांनी मात्र पहिलीपासून हिंदी शिकवण्याला विरोध केलेला आहे. पाचवीपासूनच हिंदी असावी अशा स्वरूपाचा अशा स्वरूपाची प्रतिक्रिया अजित पवारांनी दिली आहे. काय म्हणाले अजित पवार, आपण पाहूयात.
की भाषा कुठली शिकू नये ह्या मताचे कुणीच नाही, परंतु फर्स्ट स्टँडर्डमध्ये त्या मुलांच्यावर खूप काही वेगवेगळ्या प्रकारचं बर्डन टाकणं हे योग्य नाही. आणि तुम्हाला पत्रकार मित्रांनो सगळ्यांना माहिती आहे, ज्यावेळेस ते पहिलीपासून मराठी लिहायला वाचायला शिकतात त्यावेळेस त्यांना हिंदी पण लिहिता आणि वाचता येतं, लिहिता आणि वाचता येतं, कारण दोन्ही भाषा साधारण सारख्याच, म्हणजे लिहिण्याच्या बाबतीत त्याच्यामध्ये सारख्याच आहेत. फक्त बोलण्याच्या संदर्भात पाचवीपासून जरी सुरुवात केली तरी काही हरकत नाही, तेव्हा पाचवीपासून हिंदी सक्तीची करावी.